रामकृष्ण हरी. गुरुभक्तीचा महिमा सांगणारा अध्याय बेचाळीसावा. काशी क्षेत्रातील सर्व शिवलिंगांची दर्शने व तीर्थस्थाने बालकाने पूर्ण केली तेव्हा त्याला शंकर प्रसन्न झाले व वरदानाने सृष्टीतील सर्व वस्तू निर्माण करण्याची शक्ती दिली. नंतर सर्व इष्ट वस्तू त्याने निर्माण करून गुरुला व त्यांच्या परिवाराला दिल्या. शंकराने सांगितलेला गुरुभक्तीचा महिमा व सेवाधर्माचा दुष्करपणा श्री गुरूंनी सायंदेवाला समजावून सांगितला. श्री गुरु काशी यात्रेचे वर्णन करीत असता योगशक्तीने सायंदेवाला स्वतःसह प्रत्यक्ष काशी यात्रा घडवली. एवढे सांगून होत आहे तो रात्र संपून सूर्योदय झाला. चिंता हाच अंधार व गुरुकृपा हीच ज्योती होय असे सांगितले. त्यावेळी सायंदेवाने संतुष्ट होऊन श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, स्वामी, तुम्ही मला जी कथा सांगितली ती खरोखर अद्भुत वाटली. काशी यात्रेची पद्धती मला सांगत होता तेव्हा असे वाटले की मी तुमच्याबरोबर स्वतः काशीतच होतो. मी जागा आहे की स्वप्नात आहे हेच मला कळेना. असे म्हणून त्यावेळी त्या सायंदेव विप्राने श्रीगुरूंच्या चरणी नमन करून कारुण्यपूर्ण शब्दात त्यांची प्रार्थना केली. अशा प्रकारे सायंदेवाने केलेली स्तुती ऐकून श्रीगुरु खूप आनंदित झाले. श्रीगुरूंच्या अंतःकरणात भरपूर कृपा उत्पन्न झाली होती. आईची बालकावर जशी माया असते तसे त्यांना मायेने वागविले. घरच्या गोष्टी सांगून सायंदेवाने आपल्या कुल संबंधी व पुत्र कलत्रांच्या संबंधी श्रीगुरूंना सविस्तर सांगितले. आपल्या पत्नीला श्रीगुरूंच्या पाया पडायला सांगून दोन्ही मुलांनाही त्यांच्या चरणावर घातले. त्यांचा मोठा मुलगा नागनाथ, त्याच्या मस्तकावर श्रीगुरूंनी कृपेने हात ठेवला. ते सायंदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र दीर्घायुषी होईल, त्याला पुष्कळ संतती होईल. तुला जी दुसरी पत्नी आहे तिला चार पुत्र होतील, तेही श्रीमंत होतील. तू आता सुखाने राहावेस. तुझा जो वडील मुलगा आहे तो माझा भक्त होईल व त्याची सर्वत्र कीर्ती होईल. असा श्रीगुरूंनी त्या सायंदेवाला आशीर्वाद दिला. हा आहे गुरुभक्तीचा महिमा. म्हणून जो कोणी गुरुची भक्ती करेल आणि गुरूंच्या आज्ञेप्रमाणे वागेल त्याच्यावर भगवंतही प्रसन्न होतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. म्हणून आपण सर्वांनी सुद्धा गुरुभक्ती केली पाहिजे.